हॅलो, नमस्कार. तर आज आपण इथे बनवतोय गुलाबजाम सारखा एकदम मऊ आणि रसरशीत असा आवळ्याचा मोरावळा. बनवायला अगदी सोपा आहे, एकदम कमी साहित्यात आणि एकदम झटपट असा तयार होतो. आणि टिकायचं म्हटलं तर 1 ते 1.5 वर्ष आरामात टिकतो, अजिबात खराब होत नाही. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूयात. मोरावळा बनवण्यासाठी इथे बघा मी 2 किलो आवळे घेतले आहेत आणि त्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याला एका कोरड्या कपड्याने व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये आपल्याला पाण्याचा अंश नाही ठेवायचा आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला इथे लागणार गूळ. तर बघा हा 1 किलो गूळ आहे आणि त्याला मी अशा प्रकारे बारीक बारीक कट करून घेतला आहे, म्हणजे तो लवकर विरघळला जाईल. तर एका कढाईमध्ये आपल्याला हा गूळ टाकून घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर आपल्याला ह्या गुळासोबत आपण जे आवळे घेतले आहेत ते पण टाकायचे आहेत. तर बघा आवळ्याला इथे आपल्याला बॉईल वगैरे करून घ्यायचं नाही आहे, कारण बॉईल केल्याने त्याच्यातील जीवनसत्व वगैरे असतील तर ते निघून जातील, म्हणून गुळामध्ये टाकूनच आपल्याला याला शिजवून घ्यायचं आहे. तर जेव्हा आपण आवळे टाकतो तर तेव्हा आपल्याला हे मिक्स करायला थोडंसं अवघड जातं, पण जसं जसं आपला हा गूळ याच्यामध्ये विरघळत जातो तसं तसं आपल्याला हे मिक्स करायला एकदम इझी मिक्स केलं जातं. आणि तुम्ही म्हणाल फक्त ह्या गुळामध्ये शिजवल्यावर आवळा रसरशीत होईल का आणि आतमध्येपर्यंत रस जाईल का, असे भरपूर प्रश्न तुम्हाला पडले असतील. पण मी इथे तुम्हाला पुढे दाखवतेच की आवळा कसा रसरशीत झाला आहे. तर बघा जसा जसा हा गूळ विरघळत जातो तसा तसा हे आपल्याला मिक्स करायला एकदम इझी होतं. स्टार्टिंगला जेव्हा आवळे आणि गूळ आपण एकत्र टाकला होता तर ते आपल्याला मिक्स करायला थोडं अवघड जात होतं, पण तरीही आपल्याला ते गूळ मिक्स करत राहायचा, म्हणजे चिटकणार नाही म्हणून ते आपल्याला थोडंसं हलवत राहावं लागतं. तर बघा इथे पूर्णपणे आपला गूळ विरघळला आहे आणि त्याचं पाकात रूपांतर झालं आहे. तर आपल्याला इथे 1 ते 2 मिनिट असं शिजून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसतच असेल स्टार्टिंगला आवळ्याचा कलर डार्क होता आणि आता थोडासा आवळ्याचा कलर बदलला आहे. तर बघा अशा प्रकारे थोडासा आवळा शिजला आहे. तर आता पूर्णपणे गूळ विरघळल्यानंतर आपल्याला हे 5 मिनिट झाकण लावून शिजवून घ्यायचं आहे. यावर झाकण लावून शिजवल्यावर आवळे लवकर शिजल्या जातात आणि जास्त वेळ लागत नाही. तर बघा 4 ते 5 मिनिटानंतर आपल्या पाकाला छान उकळी आली आहे आणि आपले आवळे 50 ते 60% शिजले आहेत. आता या मोर आवळ्यावर झाकण लावून शिजवल्यामुळे आवळ्याचे जे जीवनसत्व असतात ते या पाकातच मिक्स होतात. आणि बघा इथे आवळा थोडा शिजल्यामुळे याच्या थोड्याशा पाकळ्या वेगळ्या व्हायला लागल्या आहेत. आता हा आवळा आपल्याला पूर्णपणे व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. तर बघा जसा जसा हा आवळा शिजत जातो तसा तसा गुळाचा रंग थोडासा डार्क होत जातो आणि आवळ्याच्या पाकळ्या अशा थोड्या थोड्या वेगळ्या होत जातात.
आता या पाकाला आपल्याला लो टू मीडियम गॅसवर 5 ते 6 मिनिट व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. 5 ते 6 मिनिटानंतर आपला मोरावळा व्यवस्थित शिजतो आणि नंतर आपल्याला हे पूर्णपणे थंड व्हायला ठेवून द्यायचं आहे. तर बघा, इथे थोडासा रंग डार्क झाला आहे आणि आवळ्याचाही पूर्णपणे रंग बदलला आहे. आता आपण हे रात्रभर ठेवून देऊयात. तर मी इथे हा रात्रभर ठेवला होता थंड व्हायला आणि इथे मी सकाळी तुम्हाला दाखवते की हा आवळा कितपत शिजला आहे आणि कितपत मुरला आहे. तर बघा, इथे तुम्हाला दिसतच असेल, एकदम सॉफ्ट आहे आणि आतमध्येपर्यंत ज्यूस गेला आहे. तर बघा, इथे आपला एकदम मऊ आणि रसरशीत मोरावळा तयार आहे. आता हा तुम्ही वर्षभर एन्जॉय करू शकता. आणि असं म्हणतात की मोरावळा जेवढा मुरलेला असेल आणि जेवढा जुना असेल तेवढा गुणकारी असतो आणि त्याचे भरपूर लाभ असतात. तर अशा प्रकारे तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आता हा आवळा आपल्याला एका काचेच्या भरणीत भरून ठेवायचा आहे, म्हणजे तो भरपूर दिवस टिकतो, खराब होणार नाही. तुम्ही पण अशा प्रकारे आवळ्याचा सीझन संपण्याआधी मोर आवळा बनवून स्टोअर करा आणि वर्षभर एन्जॉय करा. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. Thank you for watching. Bye.